सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या आर्थिक तंगीपासून मुक्ती कशी आपल्याला मिळेल त्यासाठी एक मिठाचा प्रभावी उपाय पाहणार आहोत. पण त्यासाठी मिठाच्या काही अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती हव्याच. तर काय करायचं, मीठ ज्या वेळेला घरात आपण आणतो त्यावेळेला शक्यतो शुक्रवारी मीठ खरेदी करा, परंतु मिठाबरोबर साखर नक्की खरेदी करा. मीठ आणि साखर हे एकत्रच घरात आणा. त्याचबरोबर ज्या वेळेला आपल्याकडून मीठ कधीतरी सांडलं जातं त्यावेळेला झाडूत न उचलता ते एखाद्या कपड्याने उचला, त्यानंतर ते पाण्यात विसर्जित करा. अचानक ते कचऱ्यात किंवा मातीत फेकू नका, कारण मिठात माता लक्ष्मीचा वास आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे अशा लक्ष्मीला कुठेही अशा ठिकाणी फेकू नका ज्याने आपल्याला त्याची काहीतरी वाईट फळे मिळतील. त्याचबरोबर मीठ हे शुक्रवारी आपल्या बरणीत प्रत्येक शुक्रवारी बरणी फुल भरत जा. तर असं काय अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मिठाच्या आपल्याला माहिती नसतात. मीठ हे खूप आपल्या जीवनात महत्त्वपूर्ण आहे मिठाचं. तर आपण जेवणात मीठ नाही टाकलं तर आपल्याला खाऊसं वाटत नाही किंवा जास्त झालं तरीही ते खाऊसं वाटत नाही. त्यामुळे आपल्या जेवणात आपल्या रोजच्या वापरात जास्तही मिठाचा वापर करू नये आणि कमीही मिठाचा वापर करू नये. तर मिठाचा वापर हा प्रमाणशीर असावा. आपल्या जीवनात मिठाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे मीठ हे कधीही वाया जाऊ देऊ नका आणि मिठाचं महत्त्व सर्वांना माहिती असायलाच पाहिजे. तर बऱ्याच लोकांच्या घरी आर्थिक तंगी असतात. ह्या आर्थिक तंगी आपल्या जीवनात येऊ नये त्यासाठी मिठात कुठली वस्तू घालायची आणि त्यानंतर त्या मिठाचा वापर कधी आणि कसा करायचा तो पूर्ण व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपवर जाऊन नक्कीच शेअर करा. प्रत्येक शुक्रवारच्या दिवशी बघा, तुम्हाला जर ह्या शुक्रवारी हा जमला नाही उपाय तर पुढच्या शुक्रवारी केला तरीही चालेल. शुक्रवारी कुठल्याही एका शुक्रवारी एका काचेची बरणी घ्या. मीठ कधीही काचेच्या बरणीत ठेवा, प्लास्टिकच्या बरणीत ठेवू नये. तर एक काचेची बरणी घ्या किंवा चिनी मातीची घेतली तरीही चालेल, परंतु आपल्याला हा उपाय करत असताना काचेची खूप महत्त्वाची बरणी आहे, काचेची बरणी घ्या. त्यात तुमच्याकडचं एक नाणं घाला, सगळ्यात पहिले नाणं घाला. त्यानंतर तुम्ही जे पण कुठलं मीठ वापरता ते मीठ त्या बरणीत भरा, बरणी फुल भरा. त्यानंतर त्या मिठाला झाकण लावा आणि एखाद्या पाटावर ठेवलं तरी चालेल किंवा स्वच्छ आणि कोरड्या जाग्यावर एखाद्या कपड्यावर, स्वच्छ कपड्यावर ही बरणी ठेवली तरीही चालेल. आता नाणं खाली ठेवलंय, मीठ वरती ठेवलंय, मिठाने पूर्ण बरणी भरलेली आहे, बरणीचं झाकण लावलेलं आहे आणि एखाद्या स्वच्छ पूर्व दिशेला आपल्याला ठेवायचं आहे. कपड्यावर ठेवा किंवा पाटावर ठेवा, स्वच्छ ठिकाणी ठेवा. आणि त्यानंतर ह्या बरणीच्या समोर आपल्याला रोज अगदी थोडंसं का तूप होईना परंतु तुपाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा हा उपाय आहे. आपल्याला माहिती आहे की मीठ आपल्या जीवनात खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मीठ आपल्या घरातली निगेटिव्हिटीसुद्धा दूर करत असतो. त्यामुळे आपण मिठाचा कधी ना कधी घरात आठवड्यातून एक वेळेला तरी पोता मारण्यासाठी उपयोग करत असतो. तर मीठ खूप महत्त्वाचं आहे आणि मीठ कुणाकडूनही मागू नये, कुणालाही देऊ नये. आपल्या घरचं मीठ कधीही एकामेकांच्या हातात देऊ नये. तर ते खाली ठेवल्या त्याच्यानंतरच आपण आपल्या हातात घ्यावं, पण मीठ हातात देऊ नये किंवा घेऊ नये. हा 21 दिवसांचा उपाय झाल्याच्यानंतर ह्याच्यातलं जे नाणं आहे ते आपल्या तिजोरीत ठेवा, खर्च करू नका आणि त्याचबरोबर मीठ तुम्ही रोजच्या वापरात घेऊ शकता. अशा पद्धतीचा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातली आर्थिक चणचण दूर होईल आणि पुन्हा जर का तुम्हाला वाटलं आर्थिक चणचण येतो तर पुन्हा नव्याने 21 दिवस उपाय. कुठलाही उपाय करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे असतात. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्हाला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.